पैठण तहसील कार्यालय स्तरावरील सेतू केंद्र बंद करून खाजगी व्यावसायिकांना सेतू केंद्र चालवण्याची परवानगी शासनाने दिली आहे. मात्र पैठण तहसील कार्यालयाच्या आवारातील सेतू सुविधा केंद्र चालक विविध शासकीय प्रमाणपत्र काढण्यासाठी महिला आणि नागरिकांची सर्रास लूट करत आहे. शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा तीन ते चार पट अधिक किंमत नागरिकांकडून वसूल केली जात आहे. त्यामुळे संबंधित सेतू सुविधा केंद्र चालकांविरोधात नागरिकांमध्ये असंतोष व्यक्त केला जातोय.
आनंद.
तीन
किती द्यायचे?
दोनशे दोनशे दहा हजार.
कसं काय?
क्या बोल रहे पत्रकार साहब?
दोनशे दहा रुपये. हो, मला पावती द्या मग. ना दो सौ दस रुपये बोले हो रहिवासी के एक के छेसठ रुपये, काय सत्तर रुपये. पावती द्या मला शासनाची.
दहा नंतर घ्या माझ्याकडून, नाही.
ठाकूर, पावती दो सत्तर रुपये की.
पावती नाही तेवढे उत्ते की नहीं.
दो सौ दस रुपये कैसे बोल रहे तुम फिर?
नहीं है उत्ते की.
नहीं, तीन फाइल के दो सौ दस कैसे बोल रहे तुम? एक सत्तर रुपये में दे रहे क्या?
हो.
हम्म कौन से हिसाब से?
हो.
शासन की फी कितनी है?
और शासन के फी पे काम करेंगे तो यहाँ पे बैठ के क्या फायदा है?
शासन ने क्यों ठहरा के दिया फिर? शासन आप राशन दुकानदार मुफ्त दे रहे गिरे को राशन, तो वैसे ही बैठे हुए फिर उनको कुछ तो दे रहा ना शासन करके, मुफ्त राशन दे रहे ना, कैसा नहीं दे रहे?
हमारे को नहीं देते,
मेरे को पावती दो ना तुम,
हमारे को नहीं मिलता.
पावती दो ना तुम, सत्तर रुपये की पावती दो ना, मैं कहाँ नहीं बोला तुम्हारे, दो सौ दस की पावती दो ना तुम मेरे को.
जाऊ
नहीं, उसको पावती लेने की उससे आज बहुत लूटा लूट चालू है इसकी. हम कभी आएंगे यहाँ पे? हाँ, कितने सालों से लूट चालू है इसकी?
विविध प्रमाणपत्रांसाठी शासकीय दराप्रमाणे फी न आकारता दामदुप्पट पैसे वसूल करणाऱ्या सेतू सुविधा केंद्र चालक याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून संबंधित सेतू सुविधा केंद्राचा परवाना रद्द करावा, तसेच नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची मागणी शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांनी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार सारंग चव्हाण यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तहसील कार्यालयाच्या आवारातील सेतू केंद्राकडून नागरिकांची सर्रास लूट केली जात आहे. शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा तीन ते चार पट किंमत आकारली जात आहे. ग्रामीण भागातील नागरिक याबद्दल अनभिज्ञ असल्याने सेतू केंद्र चालक सांगेल ती किंमत देत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या सेतू केंद्राच्या माध्यमातून विविध प्रमाणपत्रे तसेच आदी दाखल्यांसाठी लागणारे अर्ज तयार करून दिले जातात. प्रत्येक दाखल्याचे अर्ज तयार करून देण्यासाठी किती रुपये आकारावे याचे दर ठरवून दिले आहेत. ऑनलाईन निघणाऱ्या दाखल्यासोबतच दाखल्यासाठी किती रुपये दर आकारला जातो याची पावती सुद्धा निघते. मात्र सेतू केंद्र चालक ही पावती संबंधित नागरिकाला दाखवत नाही. परस्पर त्याच्याकडून सत्तर ते ऐंशी रुपये आकारले जात आहे.
ग्रामीण भागातील निरीक्षर नागरिक याबाबत फारशी शहानिशा न करता सेतू केंद्र चालकाला मागेल तेवढे पैसे देऊन मोकळे होतात. एक वर्षाच्या उत्पन्नाचा दाखल्याचा अर्ज तयार करण्यासाठी शासकीय दर केवळ तेहतीस रुपये आहे. यासाठी सेतू केंद्र चालक सत्तर रुपये घेऊन लूट करत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.